नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचवडमधून. तर काल आपण पूर्णपणे शेड साफ केलं होतं. तर खरी बॅचची सुरुवात इथूनच पुढं होत असते. जे आपले पुढली बॅच येणार आहे त्यासाठी आपण शेड कसं क्लिनिंग करायचं, कोणत्या पद्धती स्टेप बाय स्टेप आपण सगळं व्हिडिओच्या माध्यमातून माहिती आपण तुम्हाला देणार आहे, जेणेकरून नवीन शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. तर नवीन बॅच घ्यायच्या आधी जवळपास आता माझा पुढला पाला जवळपास एक महिन्यानंतरच आपल्याला बॅच घ्यायची आहे. तर त्याआधी आपण घ्यायची काळजी अशी असते का आपण पहिले बॅच काढल्यानंतर जे सरपण वगैरे असतं रॅकमध्ये ते पूर्णपणे आपण बाहेर टाकून ते पेटवून दिलेलं आहे. त्यानंतर आता हे शेड आपण धुतलेलं नाही, त्याआधी आपण याच्यावर काय करणार आहे, डेकॉलचा स्प्रे घेणार आहे. जवळपास 200 लिटर पाण्यामध्ये डेकॉलचा एक पुडा सोडून द्यायचा, म्हणजे आपल्या 20 लिटरच्या पंपाच्या जवळपास 10 टाके होतात. मग 20 लिटरच्या 10 टाके आपण पूर्णपणे शेडमध्ये पत्र्याला, रॅकवरती, कोब्यावरती, कडाचे जे पडदे असतात त्यावरती डेकॉलचा स्प्रे मारून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कोबा वल्ला असतो, आपण जेव्हा स्प्रे वगैरे मारला का खाली कोबा वल्ला होतो, तर जेणेकरून आपला कोबा वल्ला असल्यावर त्यावेळेस आपण ब्लिचिंग 10 किलो ब्लिचिंग ही पूर्णपणे कोब्यावर टाकून द्यायची आहे. आणि हे पूर्ण शेड आपण पॅक 2 दिवस करून ठेवायचं आहे, जेणेकरून ज्या शेडमध्ये बॅक्टेरिया वगैरे ज्या लोड असतात, शक्यतो ज्यांच्या शेडवर ग्लासरी वगैरे येते किंवा इतर रोगाचा जो प्रादुर्भाव झालेला असतो तो कमी करण्यासाठी आपण या गोष्टी करत असतो. खरी सुरुवात नवीन बॅच घेण्याआधी इथून सुरुवात होते. तर आपण बॅच शेड कसं क्लिनिंग करतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर आज आपण डेकॉलचा स्प्रे हा एक पुढं डेकॉल 4X नावाने येतोय, हा पुढं आपण 200 लिटर पाण्याचा जो बॅरेल असतो तो पूर्णपणे भरून घेतला आणि त्यामध्ये डेकॉलचं आपण औषध टाकून घेणार आहे. शक्यतो क्लिनिंगसाठी आपण STPचा वापर करावा. आता माझ्याकडे STP नाही, त्यामुळे आपण पेट्रोल पंपाने डेकॉलचे स्प्रे वगैरे करून घेणार आहे. तर आताच आपण डेकॉलचं सगळीकडे स्प्रे मारून घेतलेला आहे, पत्र्यावर, कोब्यावर, रॅकवर आणि कड्याच्या पडद्यांवर. तर पूर्ण कोबा आपला आता ओला आहे, त्यावरती आपण ब्लिचिंग पावडर टाकणार आहे. ज्याने